नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 24 सप्टेंबर. आज आपण 24, 25 आणि 26 सप्टेंबर या 3 दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून जे काय अपडेट्स आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर एक चक्राकार हवेची स्थिती बंगालच्या उपसागरावर सक्रिय आहे या भागात आणि एक ह्या भागात आहे. आता ही जी कमी चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे याचा आता कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतर पुढील 24 तासात होणार आहे आणि याची दिशा ही अशीच इकडे महाराष्ट्राच्या दिशेने असणार आहे. विदर्भ, मराठवाडा करत, मध्य महाराष्ट्र करत अशीच ही कोकण किनारपट्टीवर येणार आहे हे कमी दाबाचं क्षेत्र. याच्यामुळे राज्यात पावसाची तीव्रता आता हळूहळू वाढण्याचा अंदाज आहे. आज उद्या आणि विशेष पाऊस नाही, मात्र 26 सप्टेंबरपासून राज्यात बऱ्यापैकी मुसळधार पावसाची शक्यता राहणार आहे. यानंतर सध्या दुपारच्या 12 वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर इकडे गोंदिया असेल, गडचिरोली असतील या जिल्ह्यांच्या पूर्व भागात हळूहळू जो छत्तीसगडच्या आसपास ढग आहे तो येत आहे. त्याच्यामुळे या भागात दुपारनंतर मेघगर्जनेसह किंवा बिना मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. उर्वरित स्थानिक ढग निर्माण झाले तिकडे अहिल्यानगर असेल, सातारा असेल, सोलापूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नाशिकचा पूर्व भाग, बीड या भागातून सगळे स्थानिक ढग निर्माण झालेले आहेत. आता या भागात स्थानिक ढग निर्माण झाल्यामुळे पाऊस कुठे पडेल हे सांगता येत नाही, मात्र या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस आजसाठी सक्रिय होणार आहे, पण सार्वत्रिक नसेल. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 24 सप्टेंबरचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया. त्याच्यानंतर 24, 25 आणि 26 सप्टेंबरचा जिल्हा वाईज. आज काय परिस्थिती राहील तर इकडे गोंदिया, आमेगाव, याच्यानंतर इकडे साळेकस, तसेच गोरेगाव, तिरोरा, अर्जुनी, देवरी, मोरगाव हे जे तालुके आहेत गोंदिया जिल्ह्यातील, या भागातून मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी दुपारनंतर राहील. याच्यानंतर इकडे कुरखेड, अरमोनी, याच्यानंतर धनोरा, चारमोसी, यानंतर पोंभुर्णा, गोंदपिपरी, राजुरा, सिंदेवही, तसेच नागभीड, ब्रह्मपुरी, याच्यानंतर इकडे पावनी, लखनदूर, लाखनी, भंडारा, तुमसर, मोहडी हे जे तालुके आहेत या भागातून आज मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. एका दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाच्या सरी होतील. तसेच इकडे नागपूर जिल्ह्यात रामटेक, सावनेर, नेरखेड, याच्यानंतर इकडे पेरसनी, हिंगोली, हिंगणा, याच्यानंतर भिवापूर, चिमूर, भद्रावती, चंद्रपूर, बालापूर हे जे तालुके आहेत या भागातून स्थानिक ढग निर्माण झाले तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज तुरळक ठिकाणी आजसाठी राहील.
त्यानंतर स्थानिक ढग निर्माण झाले तर बारामती तालुक्यात तुरळक ठिकाणी, इंदापूर तालुक्यात तुरळक ठिकाणी, तसेच खटाव, फलटण, मान तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होईल. आटपाडी, विटा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज या तालुक्यातून तुरळक ठिकाणी राहील. तसेच सिल्लोड, कन्नड, याच्यानंतर फुलंबरी, जालना, भोकंदर, याच्यानंतर इकडे सेनगाव, देऊळगाव राजा, रिसोड हे जे तालुके आहेत स्थानिक ढग निर्माण झाले तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी आहे, पण सार्वत्रिक नसेल. याच्यानंतर इकडे माढा, करमाळा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज या तालुक्यातून राहील. आता हे जे तालुके सांगितलेत या भागातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील, कारण आज जो पाऊस पडणार आहे तो स्थानिक ढग निर्माण होऊन पडणार आहे, त्याच्यामुळे सार्वत्रिक पाऊस नसेल. सूर्यप्रकाशित वातावरण बऱ्यापैकी आज या भागातून राहण्याचा अंदाज आहे. तुरळक ठिकाणी मेघगर्जना व पाऊस राहील. यानंतर आजचा जिल्हा वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर मगाशी सांगितल्याप्रमाणे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा हा जो सर्व पट्टा आहे या भागातून मध्यम तर एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसांच्या सरींचा अंदाज आजसाठी आहे. तसेच अमरावती, बुलढाणा, अकोला हे जे जिल्हे आहेत हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या सर्व जिल्ह्यातून आजसाठी आहे, पण सार्वत्रिक नसेल. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत इकडे नंदुरबारपासून नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड हा जो सर्व पट्टा आहे या भागातून स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या गावासाठी तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होईल, अन्यथा विशेष पावसाची शक्यता या भागातून नाहीये. तसेच पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत सुद्धा विशेष पावसाची शक्यता आजसाठी नाहीये. यानंतर उद्या 25 सप्टेंबरला काय परिस्थिती राहील तर इकडे विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी सक्रिय होतील दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी. हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, परभणी हा जो सर्व पट्टा आहे हलक्या मध्यम पावसाचा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी राहील. एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर सुद्धा होऊ शकते. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत बुलढाणा, इकडे अकोला, वाशिम असेल, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर हा जो सर्व मोठा पट्टा आहे या भागातून स्थानिक ढग निर्माण झाले तरच एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होईल, अन्यथा विशेष पावसाची शक्यता उद्यासाठी सुद्धा या भागातून नाही. पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग विशेष पावसाची शक्यता उद्यासाठी सुद्धा 25 सप्टेंबरसाठी सुद्धा नाहीये.
त्याच्यानंतर 26 सप्टेंबरला जे कमी दाबाचं क्षेत्र बनणार आहे बंगालच्या उपसागरात, हे महाराष्ट्राच्या जवळ येईल. त्याच्यामुळे इकडे मराठवाड्यात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, विदर्भात तसेच मराठवाड्यात नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, परभणी, हिंगोली हा जो सर्व पट्टा आहे लाल कलरमधील, या भागातून मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता 26 सप्टेंबरसाठी आहे. तसेच अमरावती, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व या भागातून थोडक्या थोडक्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज 26 सप्टेंबरसाठी आहे. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलक्या मध्यम कुठेतरी होईल, विशेष पाऊस नाही. तसेच जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक मध्यवर्ती पूर्व, पुणे मध्यवर्ती पश्चिम, सातारा मध्यवर्ती पश्चिम, सांगली मध्यवर्ती पश्चिम आणि कोल्हापूर मध्यवर्ती पश्चिम स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी मध्यम पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष पाऊस नाहीये. एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर सुद्धा होऊ शकते. तर हा होता 24, 25 आणि 26 सप्टेंबरचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आज कोणत्या जिल्ह्यातून कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहू. तर इकडे गोंदिया, गडचिरोली जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. अमरावती, यवतमाळ तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. तसेच लातूर, नांदेड, धाराशिव, सोलापूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, त्यानंतर इकडे पालघर, ठाणे, मुंबई, रायगड असेल या सर्व भागातून मध्यम पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट, नांदेड, हिंगोली, परभणी तसेच जळगाव, धुळे, नंदुरबार हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट दिलेला आहे. मात्र आपले जे अंदाज आहेत ते वेगळे आहेत. आपल्या अंदाजानुसार राज्यात विशेष पावसाची शक्यता आज नाही आहे. इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा हे जिल्हे सोडले तर विशेष पावसाची शक्यता आपल्या अंदाजानुसार राज्यात नाही आहे. स्थानिक ढग निर्माण झाले तर इकडे अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, बीड, सातारचे तुरळक ठिकाणी भाग तसेच सांगलीचे काही भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड तसेच परभणी या भागातून स्थानिक ढग निर्माण झाले तरच एका दुसऱ्या गावासाठी होऊ शकतो, अन्यथा विशेष पावसाची शक्यता आपल्या अंदाजानुसार आज राज्यात नाहीये. तर हा होता 24, 25 आणि 26 सप्टेंबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.